हॅलो एवढी लेट्स प्रॅक्टिस डेल युज इंग्लिश सेंटेन्सेस अँड सेंटेंस इज तू भांडी धुतलीस का डिड यू वॉश द डिशेस डिड यू वॉश द डिशेस तू दार लावलंस की नाही डिड यू लॉक द दो ऑर नॉट डिड यू लॉक द दो ऑर नॉट तू पुन्हा दार उघडे सोडलीस यू लेफ्ट द डोर ओपन अगेन यू लेफ्ट द डोर ओपन अगेन बेलचा आवाज ऐकू येत नाहीये का? Can't you hear the bell? Can't you hear the bell? ती आतापर्यंत पोहोचायला हवी होती. She should have arrived by now. She should have arrived by now. तू माझ्यावर नाराज आहेस का? Are you annoyed with me? Are you annoyed with me? मला थोडे पैसे काढायचे आहेत. I want to withdraw some money. आय वॉन्ट टू विथ्रॉ सम मनी ते आतापर्यंत निघून गेले असावेत हॅव लेफ्ट बाय नाव दे माईट हॅव लेफ्ट बाय नाव अजून थोडा वेळ माझ्यासोबत राहा स्टे विथ मी अ लिटल लॉंग स्टे विथ मी अ लिटल लॉंग तुम्ही प्रयत्न केला का डीड यू ट्राय डीड यू ट्राय मी प्रयत्न करत आहे आय एम ट्राइंग आय एम ट्राइंग तर तुमचा काय दोष आहे व्हॉट इज युअर फॉल्ट इन दॅट व्हॉट इज युअर फॉल्ट इन दॅट तो तुझी एक तासापासून वाट पाहत आहे ही हॅज बिन वेटिंग फॉर यू फॉर अँड आर ही हॅज बिन वेटिंग फॉर यू फॉर अँड आर मला टोमने न मारता तू माझ्याशी बोलू शकत नाहीस का कांट यू टॉक विदाउट टॉन्टेड मी कार्ट यू टॉक विदाउट टॉन्टेड मी तुम्ही मोकळेपणाने वागायला शिकला नाहीत का हॅवट यू लर्न टू बिहेव अनरिझर्वली हॅवट यू लर्न टू बिहेव अनरिझर्वडली अनरिझर्वली मीन्स मोकळेपणाने नेक्स्ट सेंटेन्स मला रागावू नकोस किंवा मला राग येऊ देऊ नकोस डोंट मेक मी अँग्री डोंट मेक मी अँग्री मी तुझ्यावर रागावलो आहे आय एम अँग्री विथ यू आय एम अँग्री विथ यू लवकर करा नाहीतर तुमची बस चुकेल किंवा लवकर आवरा नाहीतर तुमची बस चुकेल हरिअप अदरवाइज यू विल मिस द बस हरिअप अदरवाइज यू विल मिस द बस यात असं विशेष काय आहे व्हॉट इज सो स्पेशल अबाउट दिस और यू कॅन से व्हॉट सो स्पेशल इन इट यात रडण्यासारखे काय आहे व्हॉट इज देअर टू क्राय अबाउट व्हॉट इज देअर टू क्राय अबाउट मी नक्की आय विल डेफिनेटली कम ऑर यू कॅन से आय विल कम फॉर शुअर आय विल डेफिनेटली कम ऑर यू कॅन से आय विल कम फॉर शुअर तो बाजारात गेला आहे ही हॅज गॉन टू द मार्केट ही हॅज गॉन टू द मार्केट ही त्यांची परस्पर बाब आहे किंवा हा त्यांचा परस्पर प्रश्न आहे तर हे सेंटेन्स कसं बोलायचं दिस इज देअर म्युच्युअल मॅटर or you can say this is their mutual affair this is their mutual matter or you can say this is their mutual affair प्रकरण गंभीर बनले आहे the matter has become serious the matter has become serious तुझा शर्टला काय झालं what happened to your shirt what happened to your shirt मी दररोज सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करतो आय ट्राय टू बेकअप अर्ली एव्हरी मॉर्निंग आय ट्राय टू बेकअप अर्ली एव्हरी मॉर्निंग रागाच्या भरात घेतलेले निर्णय चुकीचे असू शकतात डिसिजन्स मेड इन अँग कॅन बी रॉंग डिसिजन्स मेड इन अँग कॅन बी रॉंग तुमचा विचार कशामुळे बदलला व्हॉट मेड यू चेंज युअर माइंड व्हॉट मेड यू चेंज युअर माइंड मला तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आय डोंट ट्रस्ट यू ऑल आय डोंट ट्रस्ट यू ऐट ऑल तू तुझा विचार का बदलला वाय डिड़ यू चेंज युअर माइंड वाय डीड यू चेंज युअर माइंड तुला तिकडे जाण्याची गरज नव्हती यु डेंट हॅव टू गो देअर यु डेंट हॅव टू गो देअर मी तुम्हाला विचारत नाहीये आय एम नॉट आस्किंग यू आय एम नॉट आस्किंग यू मी तिथे जाऊ शकणार नाही आय विल नॉट बी एबल टू गो दे आय विल नॉट बी एबल टू गो द मी त्याला ओळखू शकलो नाही आय कुड नॉट रिकग्नाइज हिम आय कुड नॉट रिकग्नाइज हिम त्याला माझे नाव नीट उच्चारता येत नाही ही कांट प्रनाऊन्स माय नेम प्रॉपरली और यू कॅन से ही ह माय नेम करेक्टली नेक्स्ट तू तुझे वचन मोडलेस यू ब्रोक युअर प्रॉमिस यू ब्रोक युअर प्रॉमिस तू तुझे वचन मोडायला नको होते यू शुडंट हॅव ब्रोकन युअर प्रॉमिस यू शुडंट हॅव ब्रोकन युअर प्रॉमिस तू मला नेहमी गणवू शकत नाही यू कांट ऑलवेज फुल मी यू कांट ऑलवेज फुल मी मी ही गाठ सोडू शकत नाही खूप घट्ट आहे आय कांट अनटाय दिस नॉट इट इज व्हेरी टाईट आय कांट अनटाईट दिस पॉ नॉट इट इज व्हेरी टाईट मला तुझ्याशी काही घेणं देणं नाही आय हॅव नथिंग टू डू विथ यू आय हॅव नथिंग टू डू विथ यू मी तुला हजार वेळा सांगितले आहे की तिकडे जाऊ नकोस आय हॅव टोल्ड यू अ थाउजंड टाइम्स नॉट टू गो दे आय हॅव टोल्ड यू अ थाउजंड टाइम्स नॉट टू गो दे तुला बरं वाटत नाहीये का आर यू नॉट फिलिंग वेल आर यू नॉट फिलिंग वेल तू काल फोन का केला नाहीस वाय डिंट यू कॉल येस्टरडे वाय डिंट यू कॉल येस्टरडे तुम्ही शांत राहू शकत नाही काँट्यू किप काम ऑर यू कॅन से कंट यू किप क्वाइट कांट यू किप काम ऑर यू कॅन से कांट यू किप क्वाईट हे कोणीही सहन करू शकत नाही नो वन कॅन बेअर दिस नो वन कॅन बेअर दिस तुझ्या मदतीशिवाय मी हे कधीच करू शकलो नसतो आय कुड नेवर हॅव डन इट विदाउट युअर हेल्प आय कुड नेव्हर हॅव डन इट विदाऊट युअर हेल्प ही घटना मी कधीच विसरू शकत नाही आय कॅन नेव्हर फगेट दिस इन्सिडंट आय कॅन नेव्हर फगेट दिस इन्सिडंट तू घाईत आहेस का आर यू इन हरी आर यू इन हरी तिथे उभी असलेली ती नेहा आहे का इज दॅट नेहा स्टँडिंग देअर इज दॅट नेहा स्टँडिंग दे पुढची बस किती वाजता आहे वॉट टाइम इज द नेक्स्ट बस वॉट टाइम इज द नेक्स्ट बस तिचे केस खूप लांब आहेत ह हेअर इज व्हेरी लॉंग ह हेअर इज व्हेरी लॉंग मला काल रात्री विचित्र स्वप्न पडलं आई strange स्ट्रेंज ड्रीम लास्ट I आई a स्ट्रेंज ड्रीम लास्ट night. धीर धरा सर्व ठीक कांगल बी फाइन बी फक्त गम्मत गंम्मत कर आई वॉज जस्ट किडिंग आई वॉज जस्ट किडिंग तू खूब थकलेला दिसत हैस यू लुक सो टायर्ड यू लुक सो टाय का जात नहीं है? वाय isn't, he going? Why isn't he going? ही गोइंग वाय isn't ही going तू काही ठरवलं नाहीस का haven't यू decided anything haven't यू decided anything तुम्हाला असे वाटते का डू यू थिंक सो डू यू थिंक सो मला नाही वाटत आय डोंट थिंक सो आय डोंट थिंक सो मला विचार करायला थोडा वेळ द्या गिव मी सम टाईम टू थिंक गिव्ह मी सम टाईम टू थिंक तू मला का मदत करत आहेस वाय आर यू हेल्पिंग मी वाय आर यू हेल्पिंग मी मला तिथे बसायचे होते आय वॉन्टेड टू सिट द आय वॉन्टेड टू सिट द आता खूप उशीर झाला आहे इट्स टू लेट नाव इट्स टू लेट नाव तू तिला पाहिलंस का डीड यू सी ह डीड यू सी ह तू हे करू शकतो यू कॅन डू इट यू कॅन डू इट ती पोहोचली आहे शी हॅज शी हॅज अराइव्हड तो उद्यापर्यंत पोहोचेल ही विल अराइव्ह बाय टुमारो ही विल अराईव्ह बाय टुमारो मलाही तसंच वाटत आय फील सेम वे आय फील सेम वे तुम्ही ओले भाल यू विल गेट वेट यू विल गेट वेट हे मला आधीच माहित होतं आय ऑलरेडी न्यू दिस आय ऑलरेडी न्यू दिस मी तुला ओळखत नाही आय डोंट नो यू आय डोंट नो यू मी तुम्हाला सांगेन आय विल टेल यू आय विल टेल यू मी केले हु डीड दिस हु डीड दिस मलाही करू द्या लेट मी डू दिस लेट मी डू दिस इकडे तिकडे भटकू नका डोंट वंड हिय अँड देअर डोंट वंड हिय अँड देअर दूध उकळून घ्या बॉइल द मिल्क बॉईल द मिल्क मला तुमच्यावर खरोखर शंका आहे आय रिअली डाऊट यू आय रिअली डाउट यू तुम्ही ते पाहिले का डिड यू सी दॅट डिड यू सी दॅट तो खूप हट्टी आहे ही इज वेरी स्टबन ही इज वेरी स्टबन आमच्या लग्नाला दोन वर्षे झाली आहेत वी हॅव बीन मॅरिड फॉर टू इयर्स वी हॅव बीन मॅरिड फॉर टू इयर्स थँक यू